हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशाने व खासदार श्री श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेनेचे कार्याध्यक्ष श्री पूर्वेश सरनाईक यांच्या विनंतीनुसार दिंडोरी पेठ सुरगाणा कळवण युवासेनेच्या जिल्हाध्यक्षपदी श्री वैभव धनराज महाले यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली असून माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या जडणघडणी व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या घालून दिलेल्या शिकवण समाज करून आपल्या विभागात पक्षाची बांधणी करून पक्षाला यश संपादन मिळवून देण्यासाठी पक्ष वाढीसाठी सर्वांना सोबत घेऊन काम कराल असे नियुक्तीपत्रात कळवण्यात आले आहे. तसेच त्यांच्या नियुक्तीचे स्वागत दिंडोरी उत्तर महाराष्ट्राचे संपर्क नेते तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांनी स्वागत केले असून जोमाने कामाला सुरुवात करावी व पक्ष असे सूचित केले आहे. सुनील घुमरे, दिंडोरी प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.